मैत्रिणींनो, मेकअप करायला कोणाला नाही आवडत? बऱ्याचदा आपण वेडिंग किंवा फेस्टिव्ह सीझनला छान प्रॉपर लुक करतो, मस्त रेडी होतो आणि जेव्हा फोटो काढायची वेळ येते तेव्हा होतो प्रॉब्लेम, तो म्हणजे स्माईल लाईनचा. ज्यावेळेस आपण मेकअप करतो आणि त्यानंतर जर हसलो तर आपल्या गालावर लगेचच स्माईल लाईन्स तयार होतात आणि आपल्या ह्या पोर्शनला मेकअप ब्रेक होतो आणि लुक खराब होतो. मग अशा वेळी काय करायचं? तर अजिबात हसायचं नाही का? तर असं नाहीये. मी आज तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, काही हॅक्स सुद्धा सांगणार आहे. ते जर तुम्ही फॉलो केले तर स्माईल लाईन्समुळे बिघडणारा मेकअप लुक तुम्ही नक्कीच सुधारू शकता. So let's start. Number 1 tip म्हणजे मेकअप करण्याआधीच 1 मिनिट तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरून आईस क्यूब फिरवून घ्यायचा आहे. स्किनवर बर्फ फिरवल्यानं आपली स्किन ही टाईट होते, आपले पोर्स बंद होतात आणि स्माईल लाईन्स या थोड्या सॉफ्ट होतात. बर्फामुळे त्वचा थोडी टोन होते आणि मेकअप एका लेअरमध्ये छान बसतो. टिप नंबर 2 म्हणजे मेकअप सँडविच टेक्निक. ही एक भन्नाट टेक्निक आहे. तुम्हाला आधी फक्त हलकंसं हायड्रेटिंग मॉइश्चरायझर जे तुम्ही यूज करता ते अप्लाय करून घ्यायचंय, मग थोडीशी लूज पावडर आणि मग फाउंडेशन. येस, कारण पावडर आधीच लावली तर फाउंडेशन आपल्या स्माईल लाईन्समध्ये जाणारच नाही. हो. टिप नंबर 3 म्हणजे बहुतेक जण मेकअप नंतर स्प्रे करतात, पण स्माईल लाईन्सवर स्प्रे मारून काहीही फायदा होत नाही. त्याऐवजी ब्युटी ब्लेंडरला हलकासा सेटिंग स्प्रे मारा आणि मग त्याने स्माईल लाईन्सच्या भागात हलकसं डॅप करा, किंवा तुम्ही इयरबडच्या मदतीनं स्माईल लाईन्सवरचा एक्स्ट्रा मेकअप रिमूव्ह करा आणि ब्युटी ब्लेंडरने डॅप करून घ्या, म्हणजे केलेला मेकअप हा ब्रेक होणारच नाही. तुम्हाला एक होममेड रेमेडी सुद्धा मी आज सांगणार आहे, ते म्हणजे 1 चमचा ॲलोवेरा जेल आणि त्यात थोडंसं पेट्रोलियम जेली म्हणजेच वॅसलीन हे मिक्स करून एकदम हलकंसं लावून घ्या. 5 मिनिटांनी मग मेकअप तुमचा सुरू करा. प्रायमर ऐवजी तुम्ही याचा सुद्धा वापर करू शकता. आणि एक गोष्ट कायम लक्षात घ्या, मेकअपच्या सुरुवातीला आपण जे काही स्किन केअर करतो आणि सुरुवातीला जो लेअर अप्लाय करतो तो चांगल्या प्रकारे ब्लेंड करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या काही इझी ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा आणि स्माईल लाईन्सचा इश्यू दूर करा. आणि तुम्हाला असाच युनिक इंटरेस्टिंग हॅक्स आणि ट्रिक्स जाणून घ्यायचे असतील तर Lokmat Sakhiला लगेचच फॉलो करा.